या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
सोन्यामुळे वर्षभरात गुंतवणूकदारांना लॉटरी, वीस पॉईंट तीन रिटर्न, झा ग्राहकांची झाली चांदी, दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा चमकणार नशीब. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोने पासष्ट हजारांच्या घरात होते, तर आय बी जे नुसार या तीस डिसेंबर रोजी दहा ग्रॅम सोन्याचा भाव शहात्तर हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये आहे. यंदा सोन्याने मोठी भरारी घेतली आहे. सोन्याने या वर्षात ग्राहकांना वीस पॉईंट तीन रिटर्न दिला. चढ उताराच्या सत्रात गुंतवणूकदारांना सोन्यावानी परतावा मिळाला. गेल्या वर्षीप्रमाणेच सोन्याने ग्राहकांना मोठा परतावा दिला. सोन्याने यंदा मोठी घौडदौड केली, परंतु वर्षाच्या सुरुवातीला पासष्ट हजारावर असणारे सोने एक्क्याऐंशी हजारांच्या घरात पोहोचले. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोने पासष्ट हजारांच्या घरात होते, तर आय बी जेनुसार या तीस डिसेंबर रोजी दहा ग्रॅम सोन्याचा भाव शहात्तर एकशे चौऱ्याण्णव रुपये आहे. यंदा सोन्याने मोठी भरारी घेतली आहे. सोन्याने या वर्षात ग्राहकांना वीस पॉईंट तीन रिटर्न दिला. चढउताराच्या सत्रात गुंतवणूकदारांना सोन्यावाणी परतावा मिळाला. अनेक घटकांचा दिसला परिणाम. सोन्याच्या किमतीवर अनेक घटकांचा परिणाम दिसला. काही महिन्यात तर सोन्याचे डोळे दिपवणारी भरारी घेतली होती. ग्राहकांचा अंदाज सोन्याने पक्का केला, मोठी उसळी घेतली. सुरुवातीला गुंतवणूक करणाऱ्यांना मोठा परतावा मिळाला. या वर्षात अठरा जुलै रोजी सोन्याची किंमत शहात्तर चारशे दहा रुपये प्रति दहा ग्रॅम होती, तर एकतीस ऑक्टोबर रोजी जागतिक मंदी, महागाईच्या वार्तांमुळे, डॉलरमधील घडामोडींमुळे सोन्याने हनुमान उडी घेतली. सोने थेट एक्क्याऐंशी हजार सातशे चाळीस रुपयांवर पोहोचले. यंदाही युद्धाच्या झळा दिसून आल्या. रशिया युक्रेन युद्धात अधूनमधून जोर येतो, तर इकडे इस्रायलने इराण, हिजबुल्लाह आणि हमास विरुद्ध मोर्चा उघडला होता. या वॉर झोनमुळे सोन्यातील गुंतवणूक वाढली. शेअर बाजार, म्युच्युअल फंड, मालमत्ता यापेक्षा गुंतवणूकदारांनी सोन्यात जादा गुंतवणूक केली. पी एन जी ज्वेलर्सचे अध्यक्ष डॉ डॉक्टर सौरभ गाडगीळ यांनी मिंटला दिलेल्या प्रतिक्रियेनुसार गेल्या काही दिवसात सोने निखरले आहे. किमतीत बदल दिसला. सोने ग्राहकांसाठी अजूनही गुंतवणुकीचा आवडता पर्याय ठरला आहे. भूराजकीय तणाव, महागाई, डॉलरची भूमिका यामुळे सोन्याने मोठी झेप घेतली आहे. भविष्यातही प्राप्त परिस्थितीवर चढउतार दिसेल. दीर्घकालीन गुंतवणूकदारांना फायदा होईल. योग्य वेळी सोन्यात केलेली गुंतवणूक ग्राहकांना जोरदार परतावा देईल. परिस्थितीमुळे आणि इतर घटकांमुळे दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याच्या किमतीत चढउतार दिसले, तर सोन्यात घसरण झाल्यावर केलेली खरेदी ही ग्राहकांसाठी उजवी ठरली. त्यांना दीर्घकालीन गुंतवणुकीतून मोठा फायदा मिळाला असा विश्लेषकांचा दावा आहे. या वर्षाच्या अखेरीस सोन्याने ग्राहकांना वीस पॉईंट तीन टक्क्यांचा परतावा दिला आहे. सोन्यातील गुंतवणुकीने सोन्यासारखा परतावा दिल्याने ग्राहकाची यंदा चांदी झाली आहे, तर चांदीतील गुंतवणूक पण सोन्यावाणी ठरली आहे. अनेक तज्ज्ञ गुंतवणूक पोर्टफोलिओत ग्राहकांनी सोने आणि चांदीचा समावेश करावा असा सल्ला देत आहेत.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. G two K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा.